नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. घरातील या वस्तू आपल्याला कधीही रिकाम्या ठेवायच्या नाही. जर आपण आपल्या घरात या वस्तू रिकाम्या ठेवल्या तर आपल्या घरात कधीही पैसा हा टिकत नाही. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करतो, आपल्या घरात लाखो रुपये सुद्धा येतात, परंतु आलेला पैसा हा अगदी महिनाभर सुद्धा पुरत नाही. अशा वेळी आपण नेहमी म्हणत असतो की जास्त पैसा खर्च केला, परंतु घरातल्या अशा काही गोष्टी असतात, आपल्या वास्तूमधल्या अशा काही गोष्टी असतात, तर त्यांच्याबद्दल आपल्याकडनं चुका होतात आणि त्याचा परिणाम जो आहे तर तो आपल्या घरातल्या लक्ष्मीवरती होत असतो. म्हणून आपल्या हातात किंवा आपल्या घरात पैसा हा टिकत नाही. त्याचबरोबर या वस्तू आपल्या घरातल्या रिकाम्या राहिल्या तर आपल्या घरामध्ये भांडणं होतात, अनेक प्रकारच्या अडचणीसुद्धा येत असतात, दोषसुद्धा आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात आणि संकटसुद्धा येत असतात. म्हणून चुकूनही घरातल्या स्त्रियांनी या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या चुकूनही तुम्हाला रिकाम्या ठेवायच्या नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला रिकाम्या ठेवायच्या नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सविस्तरपणे आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या जीवनामध्ये चढ उतार हा सुरूच असतो. बऱ्याच वेळा आपल्या हातात काही पैसाच टिकत नाही असं होतं. याला काही वेळा वास्तुदोषसुद्धा जबाबदार असतात. वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या सांगण्यात आल्या आहेत की त्या जर आपण रिकाम्या ठेवल्या किंवा रिकाम्या राहिल्या तर आर्थिक संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो आणि वास्तुदोषही होतो. यामुळे घरामध्ये कटकट, मतभेद, त्याचबरोबर आजारपण, दारिद्र्य यासारख्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्या घरामध्ये घडत असतात. तर पहा, अचानक तुमचे चांगले दिवस हे वाईटात बदलत असतील तर तुम्ही घरातील या काही गोष्टी आहे यांच्याकडे आवर्जून लक्ष द्या. अनेकदा घरात अशा काही गोष्टी असतात की त्या रिकाम्या राहिल्या तर घरामध्ये नकारात्मक प्रभाव तुम्हाला दिसू लागतो. वास्तुशास्त्र आणि शास्त्रीय मतानुसार घरात ठेवलेल्या या रिकाम्या वस्तूंचा तुमच्या प्रगतीवरती दुष्परिणाम त्याचा होत असतो आणि अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या नशिबात जे आहे तर लहान सहान गोष्टींचा परिणाम होऊ लागतो आणि तो हळूहळू गरिबीकडे वळत असतो आणि या गोष्टींमुळे आयुष्यात नकारात्मकता येते आणि एकामागून एक नवीन अडचणीसुद्धा येऊ लागतात. म्हणूनच जीवनाच्या विकासासाठी आणि भाग्यवृद्धीसाठी तुम्हाला या ज्या गोष्टी आहेत तर या आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत. या पाच वस्तू तुम्हाला घरात कधीही रिकाम्या ठेवायच्या नाही.
यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे धान्याचं भांडं हे कधीही रिकामं ठेवू नका. वास्तुशास्त्रामध्ये घरात अन्नाचे भांडार कधीही रिकामं ठेवायचं नाही. जर ते रिकामं होत असेल तर त्यापूर्वी तुम्हाला ते भरून ठेवायचं आहे, जेणेकरून ते तुमच्या विकासात अडथळा बनू नये. पूर्ण अन्नधान्य जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते आणि तुमची समृद्धीसुद्धा वाढत असते. यासोबतच अन्नपूर्णेची सुद्धा कृपा आपल्यावरती राहते आणि अन्नपूर्णा ही धनधान्य, ऐश्वर आणि सौभाग्य यांची देवी आहे. यामुळे आपल्याला कधीही आपल्या घरातील भांडं जे आहेत, जे धान्याचं भांडं आहे ते कधीही रिकामं ठेवायचं नाही. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जेवणामध्ये आपण नेहमी तांदूळ वापरतो, गहू आणि ज्वारी बाजरी वापरतो. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या तरी आपल्याला घरातल्या कधी संपू द्यायच्या नाही. तांदूळ हे माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणण्याचं काम करत असतं, कारण माता लक्ष्मी तांदूळ हे अतिशय प्रिय आहेत. तर जेव्हा पण आपल्या डब्यातील तांदूळ संपत आले की मुठभर तांदूळ का होईना आपल्या डब्यात ठेवायचे आहे. त्याचबरोबर गहू असतील, ज्वारी बाजरी असेल, हे धान्यसुद्धा आपल्याला घरातलं कधीही संपू द्यायचं नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये गरिबी ही येत असते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे आपल्या बाथरूममधील अंघोळीची बादली. वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नये. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते, त्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरे सुद्धा जावे लागते. जर बादली वापरत नसाल तर तुम्ही जे पण भांडं आंघोळीसाठी वापरता ते सुद्धा कधीही आपल्याला बाथरूममध्ये रिकामं ठेवायचं नाही. आंघोळ झाल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये पाणी हे दिवसभर त्यामध्ये भरून ठेवायचं आहे. त्याचबरोबर जर आपली आंघोळीची बादली तुटलेली फुटलेली असेल तर ती सुद्धा तुम्हाला वापरायची नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. बाथरूममध्ये आपल्याला निळ्या रंगाची बादली वापरायची आहे. निळ्या रंगाची बादली वापरल्यामुळे आपल्या बाथरूममधील सगळी नकारात्मकता ही दूर होते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरातील पैशांची तिजोरी. तिजोरी ही छोटी असेल किंवा मोठी असेल, आपल्याकडे पैसा हा येत नसेल यामुळे आपण तिजोरी ही वापरतही नसेल. बऱ्याच वेळा आता फोनपे वगैरे वापरतात, ऑनलाईन पेमेंट करतात, यामुळे बऱ्याच जणांच्या घरामध्ये कॅश नसते म्हणून तिजोरीचा जास्त वापर केला जात नाही. परंतु तुम्ही जरी तिजोरी वापरत नसाल तरीसुद्धा तुम्हाला तिजोरी ही कधीही खाली ठेवायची नाही. त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं का नाणं होईना आवर्जून त्यामध्ये ठेवायचं आहे. जर आपण तिजोरी ही आपली नेहमी रिकामी ठेवली तर आपल्या घरामध्ये गरिबी येते. जिथे तिजोरी असते तिथे माता लक्ष्मी वास करत असते आणि तिजोरी जर खाली राहिली तर आपल्या घरातली माता लक्ष्मी ही सुद्धा निघून जाते. यामुळे आपल्या पैशांचं पॉकेट असेल ते कधीही खाली करू नका. त्यामध्ये एक रुपयाचं नाणं का होईना आवर्जून ठेवा, परंतु तिजोरी किंवा पैशांचं पॉकेट हे कधीही रिकामं ठेवू नये. त्याचबरोबर धनवृद्धीसाठी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये गोमती चक्र, गाई, शंख यासारख्या वस्तू ठेव सुद्धा ठेवू शकतात. यातून तुमच्या समृद्धीत आणखी भर पडते. यामुळे तुम्ही या वस्तूसुद्धा तिजोरीमध्ये नक्कीच ठेवू शकतात.
त्याचबरोबर बघा, आपल्या देवघरातील जलपात्र बहुतेक घरांमध्ये पूजास्थान असते आणि तिथे पाण्याची भांडी, घंटा इत्यादी पूजेशी संबंधित गोष्टी असतात. तर असं म्हटलं जातं की वास्तुशास्त्रानुसार देवघरात ठेवलेले पाण्याचं जे भांडं असतं ते कधीही रिकामं ठेवायचं नाही. पूजा झाल्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी टाकायचं आहे किंवा त्यात तुम्ही थोडंसं गंगाजलसुद्धा टाकू शकतात आणि त्यामध्ये एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि हे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे, कारण देवांनाही तहान लागते आणि असं मानलं जातं की पाण्याने भरलेले भांडे देवघरात जर आपण ठेवलं तर भगवंताला तहान लागत नाही आणि भगवंत तृप्त राहतो आणि त्यामुळे घरात सुख समृद्धी राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचारसुद्धा होतो. दुसरीकडे बघा, रिकाम्या भांड्या पाण्याचं जे भांडं असतं ते घर आणि जीवनावर नकारात्मक परिणामसुद्धा करतात, ज्यामुळे एखाद्याला आर्थिक संकटाचा सामनासुद्धा करावा लागतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही अपशब्द आपल्याला वापरायचे नाही, कारण आपल्या समृद्धीमध्ये भाषेला खूप महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून आपल्या जिभेवर नेहमी आपल्याला ताबा ठेवायचा आहे, म्हणजे कोणाचाही अपमान आपल्याला करायचा नाही. घरातील मोठ्यांना आपल्याला वाईट साईट गोष्टी या बोलायच्या नाही, जेणेकरून त्यांना मानसिक त्रास हा होणार नाही. असं केल्याने देवी लक्ष्मीला सुद्धा राग येतो आणि ती आपला मार्गही बदलत असते. म्हणून घरातील मोठ्यांना कधीही अनादर करू नका. या गोष्टी सदैव तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहे. वाईट कर्म, शब्द, मनाने कोणाचाही अपमान हा करू नका. तर बघा, तुम्हाला या ज्या गोष्टी मी सांगितल्या तर या तुम्हाला कधीही आपल्या घरामध्ये रिकाम्या ठेवायच्या नाही. सोबतच काही गोष्टीसुद्धा मी सांगितल्या त्यासुद्धा आपल्या आवर्जून लक्षात ठेवायच्या आहे. यामुळे सदैव आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील, आपल्या घरातील अडीअडचणी यासुद्धा दूर होतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.